IB7 news, आवाज नव्या युगाची.
ही आत्महत्या म्हणजे शासन आणि प्रशासनाने घेतलेला बळी. जयश्रीताई शेळके यांचा शासन प्रशासनावर गंभीर आरोप. अंधेरा येथील युवा प्रगतिशील शेतकरी कैलास नागरे यांची आत्महत्या ही शरमेने मान खाली लावणारी घटना. खडकपूर्णा पाणी शेतीसाठी वापरावे यासाठी प्रयत्नशील होते कैलास नागरे. शासन दरबारी पाठपुरावा करीत होते, त्यांना शासनाने कुठलीही दाद दिली नाही. त्यामुळे निराश होऊन त्यांना आत्महत्या करावी लागली, असे प्रखर मत जयश्रीताई शेळके यांनी व्यक्त केले.
अंढेरा येथील युवा प्रगतिशील शेतकरी कैलासभाऊ नागरे यांनी केलेली आत्महत्या ही आत्महत्या नसून तो शासन आणि प्रशासनाचा बळी आहे. कैलासभाऊ नागरे हे मागच्या अनेक दिवसांपासून खडकपूर्णा प्रकल्पाचं पाणी हे शेतीसाठी वापरता आलं पाहिजे यासाठी प्रयत्न करत होते, शासन दरबारी पाठपुरावा करत होते, परंतु त्यांना केराची टोपली दाखवण्यात आली, त्यांना कुठल्याही प्रकारची परवानगी ही दिली गेली नाही. आज या कारणासाठी त्यांना आत्महत्या करावी लागते, हे या राज्याचं दुर्दैव आहे. एकीकडे शेतात काही पिकत नाही, जे पिकतंय त्या मालाला भाव नाही, दुसऱ्या बाजूला शासन सांगतंय पीक विमा पीक विमा, पण पीक विमाच्या रकमा सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेल्या नाहीत. आणि अशा प्रकारे शेतीला पाणी देण्यासाठी सुद्धा जर झगडावं लागत असेल तर मुख्यमंत्री महोदय कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा.